राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान वडगाव कराड इथं संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 5 लाख रुपये होतं. लगा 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 काय मोठं बक्षीस होतं. त्यामुळे मोठी मोठी बैलं आली आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बडकर एक आणि काटा खीर लढते आपल्या सगळ्याला अनुभव झाला मित्रांनो. खऱ्या अर्थानं गट बघण्यासारखं झालं. गटाला प्रत्येक गटाला लढत बघायला मिळत होती, त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैलं जी होती भरपूरशी त्यांना गटालाच म्हणजे बाद व्हावं लागलं आणि खऱ्या अर्थानं लढती बघायला मिळाल्या. त्यानंतर मित्रांनो सेमीफायनलला पण तेवढ्याच ताकदीच्या लढती झाल्या आणि काही बैलं सेमीफायनलमध्ये पण चांगली चांगली माताबर बैलं बाद झाली, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur असेल, balma असेल यांना गटातूनच बाहेर पडावं लागलं होतं. त्यानंतर sarja असेल, त्यानंतर mathur असेल, माहिबे असेल, अशी एक ना अनेक बैल आहेत ज्यांना गटातनं काही ना सेमीतनं असं बाहेर पडावं लागलं खऱ्या अर्थानं. पण तेवढ्याच ताकदीचा त्यानंतर फायनल सुद्धा झाला आणि या फायनलमध्ये खऱ्या अर्थानं लढत चांगल्या चांगल्या माताबर बैलांमध्ये होती. म्हणजे तिथं पण चांगली चांगली माताबर बैलं पोचलीच होती, ज्यामध्ये घरणिकेचा राजा होता, रायफल 81-81 होती, अशी माताबर बैलं होती. पण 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 या सगळ्याला अनपेक्षित असा निकाल लागला आणि खऱ्या अर्थानं असं म्हटलं जात होतं की एक नवीन चेहरा उजेडात येतो, कारण काल आपण असं म्हटलं सुद्धा होतं आणि तसंच घडलं खऱ्या अर्थानं. आणि आजच्या या मैदानामध्ये आमदार केसरी अतुल पर्वच्या पहिल्या पर्वामध्ये 5 लाखाचा मानकरी ठरलेला पहिला जोड म्हणजे तळेगावकरांचा सम्राट आणि राजा घरचा साजल्या गेल्या गेल्या जबरदस्त पळ दाखवला त्यांनी. गटाला सुट्टा निकाल घेतला, गटाला सुट्टा निकाल घेतला सेमीफायनलला आणि फायनलला सुद्धा अगदी सुट्टा निकाल घेतला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं त्यांचं अभिनंदन करावं वाटतं सम्राट आणि राजाचं मनापासून. 5 लाखाचा मानकरी झाला असा जोड खऱ्या अर्थानं ज्यांच्या ताकदीनं गट सेमी आणि फायनल त्यांनी वर्चस्व राखलं तेवढंच कौतुक करावं वाटतं. 2 नंबरला जी गाडी होती ती म्हणजे पुसेगावचा यावेळचा ओरिजिनल हिंदकेसरी ज्याला म्हणतो आपण असा हिंदकेसरी रोमन आणि त्याच्या जोडीला बादल पळाला, ती पण गाडी जबराट पळाली आणि त्या आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकावर समाधान मारावं लागलं. या व्यतिरिक्त जेवढ्या पण बाकी गाड्या पळाल्या, जबरदस्त गाड्या पळाल्या ज्यांनी गट सेमी काढत फायनलला पात्रता मिळवली होती, पण त्यांना गुलालावर समाधान मानावं लागलं. आणि पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर जसं आपण आता म्हटलं सम्राट आणि राजाच वर्चस्व राहिलं आणि दुसऱ्या क्रमांकावर हिंदकेसरी रोमन आणि बादल यांचं वर्चस्व राहिलं आणि बाकी बऱ्याचशा गाड्या गुलालात राहिल्या, ज्यामध्ये आपल्या घरणिकीचा राजा असेल, रायफल 81-81 असेल, तेजाभाई असेल, कॉकटेल असेल, गोडचा sarja असेल, पक्षा असेल, बब्या असेल, लक्ष असेल, pushpa आणि शंकर असेल, अशी एक ना एक बैल होती मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात सांगायचं गोष्ट म्हणजे आनंद वाटतो यानंतर की आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur आणि balma जेव्हा इथं आमदार केसरीच्या मैदानामध्ये गटात म्हणजे फेल झाली त्यांची गाडी, त्यानंतर त्यांनी लगेच ते मैदान सोडून दुसऱ्या मैदानामध्ये एक नवीन चॅप्टर उघडला मित्रांनो. म्हणजे आपण म्हणतो ना की एक धडा संपला की दुसरा धडा उघडायचा, तसंच काहीतरी केलं त्यांनी. आज आमदार केसरीचं मैदान संपलं की त्यांनी उंबरड्याचं मैदान गाठलं आणि त्या मैदानामध्ये त्यांनी गट सुट्टा काढला, सेमीफायनलला पण लढत दिली आणि सेमीफायनल सुद्धा कडनं धावून सुद्धा त्यांनी सेमीफायनल पास केला आणि फायनलला नाही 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 मित्रांनो, अहो फायनलला गाडीच पळाली नाही की हो. म्हणजे काय झालं की खऱ्या अर्थानं बलमाचे मालक असतील, bakasurचे मालक असतील, यांनी एक मोठा निर्णय घेतला की त्यांच्या सेमीमध्ये जी 2 नंबरला गाडी उतरलेली नाही त्यांना त्यांनी फायनलला पळवण्यासाठी पुढची चाल दिली. खऱ्या अर्थानं हा खूप मोठेपणा होता मनाचा त्यांचा की एवढी गाडी फायनलला पात्र राहून सुद्धा त्यांनी मोठा मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी जी गाडी होती balma bakasur ची, ती गाडी फायनलला पळवली नाही आणि खऱ्या अर्थाने एक नवीन चेहरा, त्याच्यामुळे एक आणि अजून कुठला तरी एक बैल होता, त्यांना त्या फायनलमध्ये पळण्यासाठी एक संधी मिळाली. नक्कीच ते मैदान उंबरठ्याचं तेही जबरदस्त पारदर्शी पार पडलं, दोन्ही मैदानं जबरदस्त पार पडली. नक्कीच या वर्षाचं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान आमदार केसरीचं होतं, ज्यामध्ये पुन्हा एकदा सम्राट आणि राजानं आपलं वर्चस्व गाजवलं, त्यांचं अभिनंदन. आणि आता अजून मोठी मैदान 31 तारखेला पुन्हा एकदा 5 लाखाचं मैदान आहे, त्याच्या आधी सुद्धा एक 3 लाखाचं मैदान आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये जयंत केसरीचं एक मोठं मैदान नक्कीच येणार आहे. त्यामुळे चांगली चांगली माताप्रभूला नक्कीच चमकतील. चालते तर आजचं मैदान कसं झालं, लढती कशा झाल्या कमेंट करून नक्की सांगा आणि सम्राट आणि राजाची गाडी कशी पळाली ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.